हॅलो मंत्री मोदी बोलतो ना जातो साहेब हा बोलतो हा बोलतो जातो साहेब मी म्हणलं आता हमला झाला खरं बोलतो आपण ते सांगा मी पाटील बोलतो रमेश पाटील होतो बोलतो संभाजीनगर हा बोला बोलला हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर वर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालच मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण होती का टाकणार सांग ना आक्रमण करायला तिथं आता नाही मंत्रीपद त्यांना तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे का सगळे निघत मंत्रीपद हॅलो तुझं काय करणार तुम्ही कावर हमला करत नाही करा ना मग मंत्री तुम्ही तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि झालं पाहिजे

काय भांडण आहे का कोणत्या त्या त्यार कधी अरे त्या पाकिस्तान जवळ बी अणुवस्त रे पाय उद्या कडच्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडच्या लोक काय म्हणते अरे एक काम साहेब त्यांना मारून टाका आपण मारून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय ना आपला पण औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं ना म बंदूक लायसन द्या ना मला तुमच्या म्हणते मला लायसन घ्यायला पाहिजे बाहेर काय का लायसन काढून का मी ना थोडी मी